नमस्कार, समस्त चहाप्रेमींचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक लेख वाचून दाखवणार आहे. हा लेख मी 2022मध्ये लिहिला होता. त्याचं शीर्षक आहे गुळाचा चहा. पूर्वी चहा म्हटलं की आल्याचा की बिन आल्याचा असं विचारलं जायचं. आता प्रश्न बदललेला आहे. गुळाचा चहा की साखरेचा चहा? थोडक्यात घटक पदार्थानुसार आता अशी वर्गवारी असते बोर्डावर. साधा चहा, गुळाचा चहा, आल्याचा चहा, वेलचीयुक्त चहा, काळा चहा, हिरवा चहा, अगोड चहा इत्यादी इत्यादी. एकदा सहज गुळाचा चहा मी पिऊन पाहिला, कारण घरी इतकी वर्ष साखर घालून केलेला चहा प्यायले. चांगला वाटला गुळयुक्त चहा. साखर तशीही चांगली नाही म्हणतात शरीरासाठी, पण गूळ खूप चांगला. जेवढा चहा पिऊ तेवढी परत साखर पोटात जाते. त्यापेक्षा गूळ वापरला तर काही अपाय होणार नाही. बऱ्याच पदार्थात पूर्वीपासून साखरेऐवजी गूळ वापरला जातो. घरी कोणी आलं तर गूळ खोबरं द्यायची पद्धत होती आपल्याकडे. पण हल्ली आहाराच्या दृष्टिकोनातून विचार करता त्याचं प्रमाण खूप वाढलं आहे. त्यातही तो ऑर्गॅनिक गूळ हवा, गडद रंगाचा. पिवळा धमक गूळ अजिबात चांगला नाही. त्यामुळे आहाराच्या दृष्टीने विचार केला तर गुळाचा चहा चांगला केव्हाही. आता तर तयार गूळ पावडरसुद्धा मिळते, मग तर एकदम सोपं झालं काम. मी पण ठरवलं असा चहा करून बघूया, थोडे दिवस पिऊन बघू, होईल सवय आणि मग गुळाचा चहा प्यायचा कायम. त्या उत्साहाच्या भरात चहा करायला घेतला आणि साखर टाकतो तसं गूळ टाकला. झालं, नासला ना तो चहा. गुळाच्या चहात गूळ टाकायचा टायमिंग चुकलं ना. मग एक आयडिया केली. गूळ न टाकता चहा नेहमीप्रमाणे करून घेतला, कपात ओतला, शेवटी गूळ पावडर वरून एकत्र केली, ढवळलं आणि मग प्यायले. आवडला मला. शाळेत असताना एक धडा होता आम्हाला, पाड्यावरचा चहा. आदिवासी पाडा असतो, तिथे ते सामाजिक कार्यकर्ते गेलेले असतात. त्यावेळी ती आदिवासी लोकं त्यांना चहा देतात. तो चहा असतो बकरीच्या दुधाचा आणि त्यात गूळ घातलेला असतो. तेव्हा ते वाचून वेगळंच वाटलं होतं, असा कसा चहा हा, कारण आपण नेहमी पीत असलेला चहा वेगळा असतो, त्यामुळे असं वाटलं. गुळाचा चहा बघितल्यावर मला एकदम त्याचीच आठवण झाली, पाड्यावरच्या चहाची. गूळ म्हटलं की गुळाची पोळी, गुळाचं गणपती आठवतं मला पटकन. आता त्यात भर पडली ती गुळाच्या चहाची. तर असा हा गुळाचा चहा आणि त्याचा अनुभव जो मी आत्ता तुम्हाला वाचून दाखवला. धन्यवाद.